चौकट कोणाची सांगितली? संतांची. संतांची चौकट म्हणजे काय हो? हा, संतांची चौकट म्हणजे हा, तुम्हाला एक चिंतनाचा विषय मी सांगणार आहे. आता आपण परिवर्तनापर्यंत पोहोचलोय आणि चिंतनाचा विषय असा आहे. आठवण करा आठशे वर्ष पूर्वीचा इतिहास. एक आठशे वर्षापूर्वी संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म झाला. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणजे सर्वसामान्य विभूती नाही. काय? सर्वसामान्य विभूती नाही. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणजे काय? महाविष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर. हो, अवतार कोणाचा? तर विष्णूचा अवतार आहे. बरं, अवतार सामान्य नाही, कार्य कार्य देखील सामान्य नाही. वयाच्या सोळाव्या वर्षीच, त्याच्या अगोदर अनेक असे चमत्कार माऊलींनी केलेत ज्यांचं वर्णन आपण शब्दांनी करू शकत नाही. उदाहरण तुमच्या पुढे दोन चार मी मांडणार आहे. भिंत चालवणे, रेडा बोलवणे, भिंत चालवणे, रेडा बोलवणे, मुलीचा मुलगा करणे, काय मुलीचा मुलगा करणे, असे जे शब्दांनी वर्णन करता येणार नाहीत आणि पुन्हा कधी घडणार नाहीत असे चमत्कार संत ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांच्या वयाच्या सोळाव्या वर्षापर्यंत केलेत. हा, पण तुम्ही सगळ्यांनी मला सांगायचं आणि तुम्हीही मला सांगायचं, माऊलींनी रेडा बोलवला, तुम्ही बघितला? मी पण नाही बघितला. मी इथून म्हणतोय, मी पण नाही बघितला. ती गोष्ट यदा कदाचित तुम्हाला पटत नसेल, नका पटू देऊ, अडचण नाही. माऊलींनी भिंत चालवली, तुम्ही बघितली? नाही बघितली. मी पण नाही बघितली. यदा कदाचित तुम्हाला तीही गोष्ट पटत नसेल, अडचण नाही. पण माऊलींनी एक चालता बोलता फिरणारा आणि आताही या जगामध्ये वावरणारा, कालही होता, आजही आहे आणि उद्याही असणारा असा अलौकिक चमत्कार केला. कालही होता, आजही आहे आणि उद्याही राहील असा अलौकिक चमत्कार माऊलींनी केला. तो चमत्कार म्हणजे तीही माय ज्ञानेश्वरी संत जना माहेश्वरी. संत जना
माहेश्वरी संत जना
ती माय ज्ञानेश्वरी संत जना माहेश्वरी.
काय ती हे माय ज्ञानेश्वरी संत जना माहेश्वरी. कुठला चमत्कार केला? कुठला? ज्ञानेश्वरी सारखा चमत्कार. हा चमत्कार आहे सर. वाङ्मय विश्व, साहित्य विश्व आहे, ते बाबड्या लोकांना कळत नाही. त्याच्यासाठी वाचक प्रेमी व्हावं लागतं, त्याच्यासाठी वाचक प्रेमी व्हावं लागतं, त्याच्यासाठी साहित्याचा अभ्यास लागतो. आणि ज्याचा साहित्याचा अभ्यास असतो, ज्याला वाचन अधिक प्रिय असतं, अशा माणसाला लेखनाची किंमत कळते. आपल्या सगळ्यांना लेखनाची किंमत कळते का? बसलेल्या पाचशे लोकांमध्ये निदान निदान चारशे लोकांच्या घरी ज्ञानेश्वरी असेल, आहे का नको? चारशे लोकांच्या घरी ज्ञानेश्वरी आहे, पण कुठल्या अवस्थेत आहे? तर स्वच्छ आणि सुंदर लाल मद्र्याच्या कपड्यामध्ये बांधून आणि देव्हाऱ्याच्या वरती, आणि रोज तिला त्या ठिकाणी पूजा तिची होत असते. मला खरं सांगा, बरं वाटत असेल का त्यांना तिकडे? ज्ञानेश्वरी पूजनीय नाही हा सिद्धांत मला मांडायचा नाहीये, पण ज्ञानेश्वरीची खरी पूजा कधी होईल हे समजून घेणं महत्वाचं आहे. ज्ञानेश्वरीची खरी पूजा कधी होईल? ज्यावेळेस तुम्ही ज्ञानेश्वरीतले सिद्धांत समजून घेणार आणि तुमच्या जीवनामध्ये आणण्याचा प्रयत्न करणार.
एक तरी ओवी अनुभवावी, एक तरी ओवी अनुभवावी, एक तरी ओवी अनुभवावी, एक तरी ओवी अनुभवावी.
नामा मने ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावी. हा, तर ज्ञानेश्वरीची खरी पूजा, ज्ञानेश्वरी पूजनीयच आहे, पण ती पूजनीय कधी ठरेल? मामासाहेब दांडेकरांचं सुंदर वाक्य आहे, महाराष्ट्रात जन्माला आलेल्या त्या प्रत्येक माणसाने ज्ञानेश्वरी वाचल्याशिवाय मरू नये. काय? महाराष्ट्रात जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाने ज्ञानेश्वरी वाचल्याशिवाय मरू नये. आणि विनोबा भावे असं म्हणतात, जर यदा कदाचित मी पुन्हा जन्माला आलो, यदा कदाचित जर मी माणूस म्हणून जन्माला आलो, तर फक्त आणि फक्त ज्ञानेश्वरी वाचण्यासाठी मी जन्म घेईन.
एवढं श्रेष्ठ असणारं वाङ्मय आणि त्या वाङ्मयाची आपल्याला तरी किती किंमत आहे. बरं, मला तिकडे जायचं नाही, मला फक्त माऊलींचं सामर्थ्य सांगायचं होतं की एवढं सामर्थ्य अमृत अनुभवासारखा, ज्ञानेश्वरीसारखा, हरिपाठासारखा तत्वज्ञान मांडणारं वाङ्मय ज्यांनी निर्माण केलं, असे अलौकिक असे चमत्कार ज्यांनी केले, असे संत ज्ञानेश्वर महाराज. आणि ह्या